भारत देशातील काही राज्यात कोरोनाने पुन्हा थैमान घातले आहे. कोरोनाला आटोक्यात आणण्यासाठी प्रशासन सुद्धा हतबल होत आहे. सत्ताधाऱ्यांची असामंजस्यपणा, विरोधी पक्षाचा विरोध तर नागरिकांचा बेशिस्तपणा या कारणामुळे महाराष्ट्रात पुन्हा कोरोनाने थैमान घातल्याचे चित्र दिसून येत आहे. तिसऱ्या कडक लॉकडाऊनमध्येही आता amravati जिल्ह्याने उच्चांक गाठला आहे. पंधरा दिवसापूर्वी जेमतेम शंभरीचा आकडा असताना आता पाचशेच्या वर कोरोनाचा आकडा वाढला आहे. एकीकडे शासनाने कडक संचारबंदी लावली असताना शहरात बिनधास्त नागरिक फिरत आहे. हाच आदेश कागदावर आहे, कारवाई शून्य अशी अवस्था असल्याने काहीच दिवसात amravati जिल्ह्याचा कोरोना आकडा हजारपर्यंत जाण्याची भीती नाकारता येत नाही. amravati जिल्ह्यात गुरुवारी हाती आलेल्या आकड्यात एकूण पाचशे चौतीस कोरोना रुग्ण बाधित झाले आहे, तर वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार घेताना दहा व्यक्तींचा मृत्यूही झाला आहे. याच मृतकांना अंतिम संस्कार देण्यास हिंदू स्मशानभूमीची बिकट अवस्था निर्माण झाली आहे. या ठिकाणी चौदा एप्रिलला पंचवीस मृतकांना अग्नी देण्यात आला, तर गुरुवारी वीस मृतकांना अग्नी देण्यात आली. रोज कोरोनाने मृत पावलेल्या व्यक्तींचा आकडा वाढत असल्याने या ठिकाणी आता वेटिंगची अवस्था निर्माण झाली आहे. त्यामुळे शेवटी असंच म्हणावं लागेल, नागरिकांनो आपण काळजी घ्या, विनाकारण बाहेर पडू नका, मास्कचा नियमित वापर करा. भय इथले अजून संपले नाही. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.